आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत 399 मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu शहरातील राष्ट्रीय महामार्ग ५४८ बी या रस्त्यावर असलेल्या लक्कडकोट येथील रहिवासी यांनी परभणीच्या पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्याकडे ते मागील 58 वर्षापासून राहत असलेल्या लक्कडकोट येथील रहिवासी यांना पीटीआर देण्याची मागणी एका निवेदनाद्वारे प्रत्यक्ष भेट घेऊन केली आहे. शहरात अनेक वर्षापासून असाच गायत्रीनगरमधील रहिवाशांचा प्रश्न पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी पुढाकाराने नुकताच सोडविण्यात आल्याने लक्कडकोट येथील रहिवाशांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. त्यामुळे येथील रहिवाशांनी पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांची भेट घेऊन हा प्रश्न सोडवावा अशी विनंती केली आहे. दरम्यान लक्कडकोट रहिवासी यांची रास्त असलेल्या या प्रश्नावर आतापर्यंत निवडणूक पुरताच मर्यादित ठेवून हा विषय भिजत ठेवला आहे, अशी खंतही रहिवाशांनी व्यक्त केली आहे. महत्त्वाचे म्हणजे 1967 पासून वास्तव्यास असलेल्या 55 घरातील 300वर नागरिकांना हक्काची जागा प्राप्त झाली नाही. तत्कालीन जागा मालक यांच्याकडून येथील जागा खरेदी करून शहराचे भाग्यविधाता तथा माजी नगराध्यक्ष स्वर्गीय श्रीरामजी भांगडिया यांनी त्यांच्या कार्यकाळात पालिकेस हस्तांतरित केली होती, अशी येथील रहिवासी सांगतात. पुढे या जागेचा काही भागास पीटीआर मिळाला, पण उर्वरित लक्कडकोट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या परिसरातील मागील 58 वर्षापासून 55 घरातील 300वर नागरिकांच्या पीटीआरचा प्रश्न अद्यापही प्रलंबित आहे. संपूर्ण जिल्ह्यात विकासाची धडक कामे हाती घेऊन ते प्रत्यक्षात आणून कामे करणाऱ्या पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी या प्रश्नाकडे लक्ष घालून लक्कडकोट रहिवाशांना एकदाचा न्याय मिळवून द्यावा अशी मागणी करण्यात येत आहे. आतापर्यंत येथील रहिवाशांनी जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार तसेच नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्याकडे पीटीआर मिळावी म्हणून.
खेटे घातले आहेत. त्यास 58 वर्ष होऊन देखील पीटीआर मिळालेली नाही. याबाबत लक्कडकोट येथील रहिवासी विक्रम पवार यांनी दिलेली प्रतिक्रिया याप्रमाणे.
नमस्कार, मी सेलू लक्कडकोट येथील रहिवासी विक्रम गेंचन पवार. मागील आम्ही इथं 50 ते 55 वर्षापासून राहत आहोत. त्यानिमित्तानं आम्हाला शासनाचं इथं कोणतीही सुखसुविधा काही आम्हाला हे घेता येत नाहीत. तरी नामदार सौ मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांना आमची विनम्र विनंती आहे की यांनी आम्हाला सेलू येथील लक्कडकोट येथील पीटीआर देण्यात यावे. ही जागा पूर्वी माननीय श्री रामजी भांगडिया यांनी स्वतः खरेदी करून, बप्पाजीकडून खरेदी करून ही नगरपालिकेला वर्ग केली आहे. तरी ही नगरपालिकाची स्वतःची पूर्वीची मालकी हक्काची जागा नसून तरी मेहरबान नामदार सौ मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांनी आम्हाला त्वरित लवकरात लवकर शासनाच्या निर्णयाप्रमाणे आम्हाला ही जागा नामांतर करून पीटीआर देण्यात यावं एवढी
रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र 1 नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. गटकळ करिअर अकॅडमी, सातोना रोड, सेलू.
निसर्गाचा स्पर्श आता तुमच्या प्रत्येक अंघोळीमध्ये. आम्ही आहोत स्काय हर्बल सोप मॅन्युफॅक्चरिंग. आपल्या त्वचेसाठी शुद्ध आणि नैसर्गिक हर्बल साबण तयार करणारे. आमचे साबण हे कोणतंही केमिकलशिवाय फक्त आयुर्वेदिक व औषधी वनस्पतींपासून बनवलेले असतात. त्वचेला सौम्य पण परिणामकारक. आपण गणेश नगर, सेलू, जिल्हा परभणी येथे आहोत. स्थानिक निर्मिती, जागतिक दर्जा. संपर्क.
सेलू शहरातील सर्व मेडिकलवर उपलब्ध.